बंडू, काय करतेस तू?
अगं, आता जेवण झालं, आता थोडा फिरायला जातो आणि त्याच्यानंतर अभ्यासाला बसतो.
नको ना फिरायला जाऊ, आज वेळ भेटली, बोल ना माझ्यासोबत बंडू. असंही तू नेहमी बिझी असतेस, मला जास्त वेळच देत नाही तू.
हो का, तुला वेळ जास्त देत नाही का मी? आज कशी काय जास्तच लाडाला येतेस बाप्पा. बरं बोल, कशाची भाजी जेवण केली तू आज?
मी आज डोसा बनवलं, सांबार बनवलं, आज खूप काही बनवलं मी स्वतःच्या हातानं.
बापरे, तू एकटीच बनवली आणि एक एकटीच खाल्ली? माझी आठवण नाही आली का तुला खातानी?
आली ना आठवण, ये ना तर आता खायला.
बघ बरं, येईन आता गाडी धरून लवकर तुझ्या घराकडे. हा.
हो, ये ये, मी काय घाबरते का तुला बंडू?
खरंच नाही घाबरस का तू? मग समोर आल्यावर तर थरथर थरथर कापतेस ना, मग पूर्ण बोलती बंद होऊन जाते, पूर्ण बोलत नाही काही शब्द.
नाही, माहित नाही, पण बंडू, तुझ्या समोर आल्यावर नाही का मला काही सुचतच नाही बिलकुल. खूप भीती वाटते तू समोर आल्यानंतर आणि खूप नाही का असं काहीतरी असं अलगच वाटते.
मी काय भूतगीत हो काय? तू घाबरतेस तर मला समोर आल्यावर? अशी तर मस्त ये ये म्हणतेस आणि नंतर घाबरतेस. फोनवरच्याच गोष्टीत फक्त ये ये म्हणाले, नंतर मग घाबरते. बरं जाऊ दे, सगळं ठीक आहे ना बाकी सगळं?
हो हो, सगळं ठीक आहे, पण तू केव्हा लागशील ड्युटीवर आणि केव्हा लग्न होईल आपलं?
अगं हो हो, मला सुद्धा वाटते की मी लवकर ड्युटीवर लागलो पाहिजे, आपलं लग्न झालं पाहिजे, दोन तीन लेकरं झाले पाहिजे आपल्या लवकर.
दोन तीन लेकरं नाही बाप्पा, मला फक्त एकच पाहिजे.
मला तर दोन तीन पाहिजे बाप्पा. आपल्या तिन्ही लेकरांचं नाव गोलू, मोलू, पिंकी ठेवू आपण, ठीक आहे?
हट बाप्पा, तू नुसती मजा करताय, लवकर सांग ना तू केव्हा ड्युटीवर लागणार आहे.
अगं पण ड्युट्या का रस्त्यावर पडल्या आहेत का? आता कधी उचलून घेऊ ना ड्युटीवर लागू म्हणून. प्रयत्न सुरू आहेत माझे, साथ देशील तर दे, नाही तर नको देऊ.
असं काऊन बोलतेस बंडू, माझ्यावर विश्वास नाही का तुझा?
अगं, विश्वास आहे म्हणूनच बोलतो ना तुझ्यासोबत. होईल सगळं ठीक. आता मी अभ्यास सुद्धा करत आहे. आता युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत माझा नंबर सुद्धा लागला आहे आणि ते करत असताना मी माझा अभ्यास करत आहे. आणि हा 11 महिन्याचा प्रशिक्षण संपल्यानंतर गव्हर्नमेंट आमची कायमस्वरूपी नियुक्ती करणार आहे हे नक्की आहे. तू फक्त थोडे दिवस वाट बघ, नंतर बघ मी काय करून दाखवतो तुला.
मी वाट बघायला तयार आहे बंडू, पण माझ्या घरचे खूप घाई करतात ना लग्नासाठी, आणि तुझ्याशिवाय मला कोणीच आवडत नाही. मी कोणासोबतही दुसऱ्या कोणासोबतही लग्न करणार नाही.
काळजी करू नको, तो दिवस नक्की येईल लवकर. माझ्या लाडक्या युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांनो, मला विश्वास आहे सरकार कायमस्वरूपी आपल्याला निवड करणार आहे म्हणून. तुम्हाला विश्वास जरी असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मला पण विश्वास आहे माझ्या बंडूवर, युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत त्याची कायमस्वरूपी निवड होणार हे नक्की, आणि माझं लग्न होणार आहे बंडूसोबत. लग्नाला नक्की याल तुम्ही सर्वजण.